नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज आपण वाटण घालून मस्त दह्याची कढी बनवणार आहोत, तेही मस्त चमचमीत आणि एकदम सोप्या पद्धतीने. आणि अशा प्रकारे जर कढी बनवली ना तर अजिबात फुटणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी घट्टसर असं दही घेतलं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं भिजवलेले धणे आणि जिरे घेतले आहेत. त्याचबरोबर चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच आलं घेतलं आहे, दोन मिरच्या घेतल्या आहेत आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि उभा चिरलेला कांदा घेतला आहे. त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ आणि ओलं खोबरं घेतलं आहे. तर सर्वात पहिलं मी वाटण तयार करून घेते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलं आहे, बारीक चिरलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे आणि त्याचबरोबर आलं घेतलं आहे आणि पाव चमचा मी हळद घेणार आहे. त्यानंतर भिजवलेले धणे आणि जिरे पाण्यासोबत घ्यायचे आहेत. तर बघा, सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. आता आपण वाटून घेऊयात. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, वाटण तयार करून झालं आहे. आता आपण त्याच वाटणामध्ये दही घालून घेणार आहोत आणि दही एक दोन वेळा मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, कढी आपली फुटणार नाही, छान मिसळली जाते. कढीला मस्त दाटसरपणा येतो आणि बेसनही घालायची गरज लागणार नाही. त्यामुळे आहे ना दही दोन तीन वेळा पाणी घालून मिक्सरमधून फिरवून घ्यायची. तर बघा, वाटण आणि दही मिक्स करून झालं आहे. आता आपण फोडणी देऊया. तर तेलावरती मी मोहरी आणि जिरे घातले आहे. मोहरी जिरे तडतडल्यानंतर लसूण घालून घेऊयात. ठेचलेला मी लसूण घातला आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, ती घालून घेऊयात. त्याचसोबत हळद घालायची आहे आणि फोडणी मस्त मिक्स करून घ्यायची आहे. तर ह्या फोडणीचा स्वाद आहे ना तो कढीमध्ये उतरतो आणि कढी मस्त टेस्टी लागते. त्यानंतर मिक्स केलेलं वाटण आणि दही फोडणीवरतीच घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे. कढी जेवढी तुम्हाला घट्ट पाहिजे असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कढी जर घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी अजून घालून घ्यायचं आहे. तर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर बघा, कढी मस्त मिक्स करून घेतली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मिक्सरमधून दही वाटून घेतली ना तर अजिबात फुटणार नाही. तर बघा, कढीला मस्त पिवळसर असा रंग आला आहे. उकळी आल्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ शेवटीच घालून घ्यायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही गॅस बंद करून मीठ घातलं तरीही चालेल, कारण की शेवटी मीठ घातलं ना तर कढी फुटणार नाही. त्यानंतर कोथिंबीर घालून घेऊयात.
तर अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने कमीत कमीत वेळात तुम्ही दह्याची कढी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.